नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण की मी 1-1.5 वर्षापूर्वी जे कपडे ठेवण्यासाठी जुगाड दाखवला होता, तर त्या व्हिडिओ खाली मला आत्ता एका ताईंची कमेंट आलेली आहे की अशामध्येच फक्त 2-3 कप्पे असणारं लहान मुलांचे छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी organizer दाखवाल का? तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, अगोदर जे दाखवलेलं organizer आहे ना, त्याची लिंक मी तुम्हाला कटिंग स्टिचिंगची या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तो पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि ही डबलमध्ये आहे. त्याचबरोबर एक साडीचा कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते सांगते. तर बघा, 11 बाय 11 इंचाची ही एक चौकोनी गोणीचा शॉपिंग बॅगचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता, असं मेजरमेंटच पाहिजे असं काही नाही. आणि त्याचबरोबर साडीचा कपडा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे की हा जो शॉपिंग बॅग आहे ना ती कव्हर होईल या पद्धतीने आणि ह्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर ही साईड आहे ती पण आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी इथे टोटल 3 पीस आहे ते कट करून घेतलेले आहेत. बघा, इथे पण आपण मध्यभागी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि वरतून साडीचा कपडा आणि तिसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने 11 बाय 11 इंचाची कापडी शॉपिंग बॅग आणि वरतून साडीचा कपडा. आता हे स्टिच कसं करायचं ते मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर सगळ्यात तर अगोदर आपल्याला याच्यामध्ये जी कापडी शॉपिंग बॅग ठेवलेली आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा जो साडीचा कपडा आहे ना याच्या दोन्ही साईडनेच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक भाग आहे तो ओपनच ठेवायचा आहे. तर दोन्ही कडेने मी स्टिच करून घेतलं आणि इकडचं अगोदर ठेवून बघितलं शॉपिंग बॅग म्हणजे जाईल का आतमध्ये. आता जिकडनं ओपन ठेवला तर तिकडनं पलटी मारून घेतलं साडीच्या कापडाला आणि बरोबर मध्यभागी आपण ही कापडी शॉपिंग बॅग आहे ती व्यवस्थित अशी इन्सर्ट करून घेतलेली आहे, म्हणजे घालून घेतलेली आहे. आता जो ओपन पार्ट आहे ना तो पण आपल्याला अशा पद्धतीने जिथपर्यंत आपली कापडी शॉपिंग बॅग आहे ना तिथपर्यंत फोल्ड करून घ्यायचा आणि त्यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे चारही बाजूने आपला कुठलाही धागे निघणारा पार्ट आहे तो दिसत नाही, म्हणजे कवर होऊन जातो. त्यामुळे आपण अशा पद्धतीने स्टिच केले आहे. आणि बघा, शॉपिंग बॅगवरती पण आपण आता अशा पद्धतीने आडव्या उभ्या टिपा मारल्या, राहिलेले 2 पीस पण असेच तयार करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, राहिलेले जे 2 चौकोनी पीस होते ते पण मी सेम याच पद्धतीने रेडी करून घेतलेले आहेत. बघा, म्हणजे कोणताही थ्रेड निघणारा पार्ट आहे तो आपला कव्हर झालेला आहे, कुठूनही बाहेरून दिसत नाही. आता हे तिन्ही पार्ट रेडी झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने एक साडीचा कपडा घ्यायचा आहे. तुम्ही ओढणी घेऊ शकता, साडी घेऊ शकता, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि याला बघा, इकडच्या साईडने, इकडच्या साईडने आणि तिकडच्या साईडने म्हणजे 3 बाजूंनी अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. म्हणजे कुठलेही धागे निघणारा पार्ट आहे तो आपला बाहेरून दिसणार नाही या पद्धतीने. आणि आता याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते सांगते. इथे इंच टेपची पण आपल्याला गरज नाही, कोणताही एक चौकोनी पीस घ्यायचा आहे आणि तो बघा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा रफली. इथपर्यंत आल्याच्या नंतर पुन्हा अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा.
या पद्धतीने. आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर पुन्हा अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचं. सिम्पली अशा पद्धतीने हे तुम्हाला तीन बाजूचं माप घेऊनच ही जी रुंदी आहे तेवढी घ्यायची आहे. आणि उंची तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कितीही घेऊ शकता. तर मी ते दोन कप्प्यावाला दाखवते, तुम्ही तीनवाला पण करू शकता याच पद्धतीने. तर चला पुन्हा एकदा दाखवते बघा. या पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे ना तो अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने आणि त्यानंतर पुन्हा या पद्धतीने. ठीक आहे, तर चला अगोदर आपण टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप समजावून सांगत आहे, प्लस दाखवत पण आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जरी तुम्हाला काही अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय हा करत असते, मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तसा. तर चला स्टिच कसं करायचं ते पण दाखवते. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला आता जशी टाचणी लावली तशीच आपण यावरती स्टिच करून घेऊया. म्हणजे तर अशा प्रकारे जशी टाचणी लावलेली आहे ना तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. आणि बघा कुठलाही धागे निघणारा पार्ट आपला आतून बाहेरून दिसत नाही, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपलं हे organizer आहे ना ते बनवून तयार होतं. तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आनंद होईल, कारण की आपण हे विकत घेऊ शकतो, म्हणजे बाहेर भेटतं मार्केटमध्ये, पण त्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलं तर त्याचा आनंद हा खूप वेगळा असतो. तर अशा प्रकारे आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे तीनही बाजूने. आणि बघा तो स्टिच केल्याच्या नंतर या पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर दुसरा जो पार्ट आहे तो पण आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर यानंतर हा एक पार्ट जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला दुसरा चौकोन कसं जोडायचा, त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते सांगते. तर बघा हा जो पार्ट आहे हा इथून आपण जोडलेला, तर इथून आपल्याला माप टाकायचं आहे. तर या दोन कप्प्यामध्ये तुम्हाला साधारण किती अंतर पाहिजे, जेवढं आपल्या ह्या चौकोनाचं आहे 11 इंच तेवढं पाहिजे असेल तर तुम्ही तेवढंही टाकून घेऊ शकता किंवा कमीही टाकून घेऊ शकता, म्हणजे 8, 9, 10 इंच. तर मी इथे 8 इंचावरती मार्क करत आहे, तुम्ही 10 इंचावरती करू शकता, 11वरती पण करू शकता. म्हणजे जेवढं दोन कप्प्यांमध्ये आपल्याला अंतर हवं आहे ना तेवढं आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इथे 8 इंचावरती मी मार्क केले आहे. आता कडेपासून पण आपल्याला जो पहिला पार्ट जोडला ना तिथून पुढे आपल्याला इथे पुन्हा 8 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आणि ह्या कडेपासून पण आपल्याला 8 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती पण तुम्हाला मापं दिलेली आहेत. आणि जशी मार्किंग केलेली आहे ना आपण तशीच आपल्याला ही पूर्ण जी लाईन आहे ती इथून तिथून ड्रॉ करून घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मार्किंग दिसत नाही पण मला दिसत आहे, कारण की मल्टी कलरची साडी असल्यामुळे त्याच्यावरती मार्किंग केलेलं दिसत नाही. तर या पद्धतीने आपण 8-8 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. पहिला चौकोन जोडला त्यापासून आता दुसरा चौकोन पण आपल्याला जसा आपण पहिला जोडला ना सेम त्याच पद्धतीने बघा अशा पद्धतीने टर्न करत करत ह्या तिन्ही बाजू आहेत त्या.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती ना टाचणी लावून घेतलेली आहे. तुम्हाला असं वरती करून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, या पद्धतीने तिन्ही साईडने आपण बघा टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावलेली आहे ना तसंच आपल्याला याच्यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला लूज दिसत असेल पण नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे याचं जुगाड पुढे पण. आता अशा पद्धतीने जशी टाचणी लावलेली आहे ना तशीच आपल्याला या तिन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. शिलाई मशीनमध्ये हा जो कपडा आहे तो आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती स्टिच करत करत तिन्ही बाजू जोडून घेऊ. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला समजावून पण सांगत आहे आणि प्लस स्टिच करून पण दाखवत आहे, म्हणजे काही ताईंना असं नको वाटायला की कसं स्टिच करायचं ते दाखवलं नाही तुम्ही. तर बघा शिलाई मशीनमध्ये मी हा कपडा कसा ठेवून घेतलेला आहे तो तुम्हाला मी वेगवेगळ्या अँगलनी किंवा म्हणजे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित मला दाखवता येईल त्या पद्धतीने दाखवण्याचा एक प्रयत्न करत असते, कारण की सगळं मीच मॅनेज करत असते. म्हणजे कॅमेरा सेट करणं म्हणा, व्हिडिओ शूट करणं, बंद करणं, पुन्हा कॅमेरा लावणं, ठेवणं, बघणं, त्यात काय दिसतंय काय नाही ते, तर तेवढं तुम्ही प्लीज समजून घ्या. आणि तुम्हाला खरंच माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल ना तर एक लाईक आवर्जून करा आणि एक हाईपचं पण आता एक नवीन ऑप्शन आलेलं आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपण हा जो पार्ट होता तो तीनही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. बघा वरती केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता तर अशा प्रकारे दुसरा पार्ट जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला तिसरा पण हा जो पार्ट आपण तयार केलेला आहे 11 बाय 11 इंचाचा, हा पण सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर पुन्हा मी इथून 8 इंचावरती मार्क करून घेते आणि दोन कप्प्यामध्ये तुम्ही सारखंच अंतर ठेवू शकता, म्हणजे लहान मोठे नका करू, कारण की सारखेच अंतर छान वाटतात. जर तुम्ही पहिल्या कप्प्यात 8 इंचाचंच अंतर सोडलं असेल तर दुसऱ्या याला पण तेवढंच सोडा, तिसऱ्या याला पण तेवढंच, म्हणजे कसं व्यवस्थित दिसतं ते. तर इथे मी बघा जसं आपण दुसऱ्या पार्टच्या वेळेस केलं होतं ना सेम त्याच पद्धतीने इथे 8-8 इंचावरती मार्किंग केलेली आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे ती आपल्याला या कडापासून तर त्या कडापर्यंत ड्रॉ करून घ्यायची आहे आणि जो लास्टवाला जो कोणी पार्ट आहे ना तो पण आपल्याला सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर अशा पद्धतीने आणि त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने. तर चला स्टिच करून घेऊया. तर या पार्टला पण मी अगोदर ना टाचणी लावून घेते. टाचणी लावणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला स्टिच करताना समजत नाही किंवा मग ते कमी जास्त होऊ शकतं. तसं कमी पडणार नाही, कारण की आपलं बरोबर आपण जेवढं चौकोनाचं मेजरमेंट आहे तेवढीच रुंदी घेतली होती ह्या कापडाची. पण तरी पण सिक्युअर करण्यासाठी तुम्ही अगोदर टाचणी लावून घ्या, मगच स्टिच करा, म्हणजे सोपं जाईल स्टिच करायला. आता हे मी तुम्हाला स्टिच नाही करून दाखवत, अगोदरचे दोन स्टिच करून दाखवले, आता याला टाचणी लावून दाखवलेली आहे. आता जशी टाचणी लावलेली आहे ना तसंच मी हा पार्ट पण स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्यावरती दाखवते तुम्हाला. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा जो तिसरा पार्ट होता ना, ही दुसरा मी स्टिच करून दाखवला, हा तिसरा पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता तुम्हाला लूज दिसत असेल, पण जेव्हा आपण याच्यामध्ये कार्डबोर्ड किंवा पुट्टा घालून घेऊ तेव्हा ते एकदम असं कडकमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला जो खाली जो उरलेला पार्ट आहे ना साडीचा, तो आपल्याला अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता तुम्हाला आयडिया आली असेल की कशा पद्धतीने आपले organizer दिसणार आहे. तर मी इथे दोन पॉकेटवाला बनवलाय, तुम्ही अजून असंच एक कप्पा वरती पण लावू शकता, तसंही वरती पण बनणारच आहे. आता हे वरती जे एक्स्ट्राचा साडीचा कपडा आहे ना तो आपण जेवढा पाहिजे असेल ना तेवढा इथे ठेवून घेऊ आणि बाकीचा कट करून टाकू. तर अशा प्रकारे बघा मैत्रिणी, मी याच्यामध्ये कार्डबोर्ड आहे, पुठ्ठा आहे तो ठेवून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा कडकपणा आलेला आहे. तरी मी हे डबल डबल ठेवणार आहे कार्डबोर्ड, कारण की सिंगल ठेवल्यामुळे तो लूज पण होऊ शकतो, म्हणजे वाकू शकतो ना त्यामुळे. आणि वरती अशा पद्धतीने पकडलेला आहे. आता तुम्ही इथे ना जर तुम्ही कपाटामध्ये ठेवणार असाल तर अशा पद्धतीने हा गोलच राऊंड आहे तो असाच स्टिच करून घेऊ शकता. हाताने स्टिच केलं तरी चालेल किंवा मशीनवरती पण स्टिच केलं तरी चालेल. इथं अशा पद्धतीने गोल ठेवू शकता किंवा मग अशा प्रकारची मेटलची बांगडी वगैरे असेल ना ती लावून घेऊ शकता तुम्ही इथे या पद्धतीने. आणि हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे, हाताने स्टिच करू शकता किंवा मग इथे एखादं धागा वगैरे बांधून घेतला ना तरी पण चालेल या पद्धतीने. तर चला मी इथे ना व्यवस्थित असे ना बांधून घेते, म्हणजे अडकवायला आपलं हुक पण तयार झालेला आहे बांगडीचा. मी इथे डबल बांगडी घेतलेली आहे, कारण की एक जर तुटली वगैरे तर म्हणजे जास्त वजन कपड्याचं पडल्यावरती, तर त्यासाठी दोन बांगड्या इथे मी घेतलेल्या आहेत. तर चला इथला हा पार्ट आहे तो मी स्टिच करते. तर इथे तुम्ही कोणाची पण मदत घेऊ शकता, पण मला मदतीला कोणीच नव्हतं, त्यामुळे मी माझे एकटीच अशा पद्धतीने इथे एक गाठ आहे ना दुसऱ्या कापडाची ती बांधून घेत आहे. म्हणजे स्टिच करण्याची गरज नाही, डायरेक्ट दुसऱ्या कापडाने अशी गाठ बांधून घेतली ना तरी पण व्यवस्थित पक्कं होतं ते. आणि डबल टिबल गाठ बांधून घ्यायची, कारण की आपलं यावरती वजन पडणार आहे तर ते तेवढं पेललं पाहिजे त्या कापडाने, तर त्यासाठी व्यवस्थित पक्कीच गाठ आहे ती बांधून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण हे अडकवून घेऊ. थोडंसं एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना ते आपण इथलं कट करून घेऊ. आणि बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपले organizer आहे ना ते बनवून तयार झाले. आता इथे मी तुम्हाला तात्पुरतं इथे हुक टाकून ही दोरी आहे कपडे वाळत घालवण्याची या खिडकीला आणि त्या खिडकीला लावलेली, पण तुम्हाला दाखवण्यासाठी प्रॉपर मी अशा पद्धतीने बघा हे बांगडीचा हुक आहे ना ते याच्यामध्ये अडकवून घेतलं. आणि यामध्ये तुम्ही आता लहान मुलांचे, तुमचे स्वतःचे कोणतेही कपडे छोटे मोठे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. पण हे ना तुम्ही भिंतीला वगैरे एखादी हुक असेल ना तिथे किंवा खिळ्याला वगैरे पण अडकून घेऊ शकता. मी हे तुम्हाला तात्पुरतं दाखवायचं म्हणून इथे अडकून दाखवलं, आता भिंतीला पण लावून दाखवते. तर बघा अशा प्रकारे मी हे खिळ्याला organizer टांगून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही याच्यामध्ये तुमचे कपडे ठेवू शकता, इनरवेअर ठेवू शकता, सॉक्स ठेवू शकता, रुमाल ठेवू शकता, ओढणी ठेवू शकता, टी शर्ट ठेवू शकता. तुमच्या मुलांचे जे कोणते कपडे तुम्हाला ठेवायचे असतील ना ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. आणि बांगडी आहे हँडलला, त्यामुळे अजिबात तुटण्याची याचे चान्सेस नाही, वजन पेलतं.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले जे organizer आहे ना ते बनवून तयार झालेले आहे. मी इथे 1, 2, 3 डिपार्टमेंट बनवले. तुम्ही अजूनही वाढव बनवू शकता किंवा एकही बनवू शकता, दोनही बनवू शकता आणि तीनही बनवू शकता माझ्यासारखे. तर I hope तुम्हाला नक्कीच आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आणि इथे बघा आपण बांगडीचा वापर केलेला आहे, त्यामुळे ना एकदम मजबूत आणि टिकाऊ झालेला आहे. बघा अशा पद्धतीने दोन्ही चारही साईडने मी तुम्हाला दाखवलं. आणि हे पुठ्ठे तुम्हाला असे नसेल ठेवायचे तर तुम्ही यांना पण कव्हर करू शकता एखाद्या साडीच्या कापडाने खोळीसारखं बनवून. आणि धुवायच्या वेळेस ते पुठ्ठे काढून तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. वॉशेबल आहे आणि खूप दिवस टिकणार आहे. आता तुमच्या कपाटामध्ये पण जर कपडे ठेवायला जागा कमी पडत असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं जुगाड आहे तो नक्कीच करू शकता. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा एकदम बॉटमपासून तर वरपर्यंत दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. आणि बघा इथे आपण बांगडीचा वापर केलेला आहे, त्यामुळे अगदी मजबूत आणि टिकाऊ असं आपलं organizer आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. बघा खूप सुंदर याची कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली आहे. नक्कीच तुमच्यासाठी ती युजफुल ठरली असेल.